स्वच्छता ही सेवा या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करा. येत्या 19 सप्टेंबर रोजी जिल्ह्यात स्वच्छता महाश्रमदानाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने सर्व ग्रामपंचायतमध्ये स्वच्छता महाश्रमदान होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे. शिवरत्न सभागृहात जिल्ह्यातील गट संसाधन केंद्रातील व अंतर्गत अभियंते, BRC व CRC, data entry operator यांची बैठक प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी घेतली. या बैठकीत मार्गदर्शन करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव बोलत होते. हे प्रसंगी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सर नियंत्रण सल्लागार यशवंत दत्तुरे, जिल्हा प्रशिक्षण समन्वयक शंकर बंडगर, क्षमता बांधणी सल्लागार महादेव शिंदे, सहाय्यक लेखाधिकारी अर्चना कणकी, जिल्हा पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली हॉटेल, संवाद सल्लागार सचिन सोनवणे यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात 19 सप्टेंबर रोजी स्वच्छता ही सेवा 2024 अंतर्गत श्रमदान महाश्रमदान अंतर्गत एक दिवस माझ्या गावच्या स्वच्छतेसाठी देण्यासाठी ठिकाण निश्चित करण्यात येणार आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व शहरी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त औचित्य साधून दिनांक 2 ऑक्टोबर हा स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने स्वच्छ ही सेवा मोहीम दिनांक 17 सप्टेंबर रोजी 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत राबवण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. यावर्षी स्वच्छता ही ई सेवा 2024साठी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही थीम निश्चित केली आहे. या अनुषंगाने याचाच एक भाग म्हणून प्रथम प्राधान्य धार्मिक व आध्यात्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, ऐतिहासिक वास्तू, संस्थात्मक इमारती, वारसा स्थळे, नदी समुद्र किनारे, कार्यालय, व्यावसायिक बाजारपेठा, सार्वजनिक वाहतूक केंद्रे व अभयारण्ये परिसरात स्वच्छता करण्याकरिता जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये दिनांक 19 सप्टेंबर रोजी महाश्रमदान एक दिवस माझ्या गावच्या स्वच्छतेसाठी ही विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे असल्याचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी सांगितले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.